मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय पहा, A Narendra Modi, B Om Birla, C JP Nadda, D Rahul Gandhi. आणि उत्तर आहे बी ओम बिर्ला. पुढचा प्रश्न, राज्यसभा विरोधी पक्षनेते कोण आहेत? पर्याय पाहूयात, A Rahul Gandhi, B Akhilesh Yadav, C Adhir Ranjan Chaudhary, D Mallikarjun Kharge. उत्तर आहे डी मल्लिकार्जुन खरगे. पुढचा प्रश्न, दी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय पहा, ए 1924 साली, बी 1922 साली, सी 1926 साली आणि डी 1920 साली. उत्तर आहे ए 1924 साली. पुढचा प्रश्न, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? पर्याय पहा, ए कायमधारा, बी जमीनदारी, सी रयतवारी आणि डी मिरासदारी. उत्तर आहे सी रयतवारी. पुढचा प्रश्न, भारतात कोठे जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारण्यात येणार आहे? पर्याय पहा, A Varanasi, B Tirupati, C Ujjain आणि डी अयोध्या. उत्तर आहे डी अयोध्या या ठिकाणी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न मित्रांनो, धोंडो केशव कर्वे यांचे टोपण नाव काय आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना शालेय विविध स्पर्धेसाठी, पोलीस भरतीसाठी असे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहेत, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.